वर्धिता शाहसनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो थांब आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, उगवत्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, अवघ्या महाराष्ट्राचा जो भगवान आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न उदयास आले, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलखात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षणच नाही तर ते स्वराज्य 10 पटीने वाढविले, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना, परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकाराम महाराज दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे डोके स्वच्छ करायचे, असे काम ज्यांनी केले ते संत गाडगे महाराज. ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळाले त्या म्हणजे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. जिने एका हातात शस्त्र आणि एका हातात शास्त्र घेऊन 29 वर्ष राज्यकारभार केला, त्या देशाच्या पहिल्या स्त्री राज्यकर्ती महाराणी अहिल्या माता होळकर. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून इथल्या कष्टकरी सामान्य लोकांच्या हातावर उभी आहे हे ठणकावून सांगणारे अण्णाभाऊ. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचविणारे कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा कारभार चालतोय ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, सन्माननीय गुरुजन वर्ग, माता भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, मी ईश्वरी ललिता दिगंबर खटके आज शिवजयंती उत्सवानिमित्त मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर उभी आहे. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतातच असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही. असाच हा एक क्षण आहे. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एका डोळी तर सह्याद्रीच्या कड्या कपारी दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, सुमारे 400 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने व जिद्दीने मुठभर मावळ्यांच्या जोरावर साऱ्या महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवरायांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे धाडस केले व ते पूर्णत्वास नेले. यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य रयतेच्या समस्या समजून घेतल्या. रयतेच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. या पवित्र कार्यात त्यांना अनेक सवंगड्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरार बाजी, येसाजी कंक यासारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणांचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. याचे कारण म्हणजे असे त्यांचे स्वराज्याबद्दलचे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. मित्रांनो, ज्यावेळेस हिरकणीसारखी एखादी स्त्री रायगडाच्या बुरुजावरून खाली उतरते, त्या ठिकाणी एखादा दुसरा राजा असता तर गडाचे नियम मोडले म्हणून हिरकणीला त्याच ठिकाणी रायगडाच्या टकमक टोकावरून ढकलून दिले असते. पण या राजाने असे कधीच केले नाही. उलट त्यांनी हिरकणीला बोलावून घेतले, साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला आणि जाताना राजे हिरकणीला म्हणतात, तुमच्यासारख्या निर्भीड आई जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रात आहे, माझा महाराष्ट्र कधीच कोणाला जिंकता येणार नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने स्त्रियांचा सन्मान करणारे छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय कलम करण्याचा आदेश होता माझ्या राजाच्या राज्यात. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, 100% संरक्षण होते. भ्रष्टाचारावर महाराज काय होते? मित्रांनो, ज्यावेळेस सुरतेची स्वारी करत असताना रामजी पांगिरा नावाच्या एका सरदाराने एक सोन्याची चैन गुपचूप चोरून आपल्या बायकोच्या गळ्यात घातली. बायकोने प्रश्न विचारला, आपण ही सोन्याची चैन आणली कुठून? त्यावेळी रामजी पांगीरा म्हणतात, अगं सुरतेची स्वारी करत असताना गुपचूप घेऊन आलोय तुझ्यासाठी. मित्रांनो, त्याच रात्री त्या सरदाराची बायको राजाच्या दरबारात जाते आणि राजांना म्हणते, राजे, माझ्या नवऱ्यानं स्वराज्याचं धन चोरलंय, ताबडतोब तिला शिक्षा करा. महाराज त्यांना बोलावून घेतात आणि विचारतात की बाबा रे, तू असे का केलेस? त्यावेळी रामजी पांगीरा म्हणतात, महाराज, 20 वर्ष झाली लग्नाला, अजून सुद्धा मी माझ्या बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घालू शकलो नाही, याची मला खंत वाटत होती, म्हणून मी असे केले. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी लगेचच जिजाऊ साहेबांच्या डबी नावाच्या शब्दकोशातून एक फरमान सुचवलं आणि राज्यातील जवळपास 790 बायकांपर्यंत मंगळसूत्र पोहोचवण्याचं काम या राजाने केलं. म्हणजे या राजाने केवळ ढाल, तलवार, लढाई यांचेच व्यवस्थापन केले नाही, तर आपल्या प्रजेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचे महान कार्यही या राजाने केले. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया, शिवाजी उसका नाम है. जिसने मानव जाति को चमकाया, शिवाजी उसका नाम है. मित्रांनो, शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपलं घरदार विसरून ते स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. मित्रांनो, शिवाजी महाराज हे एक सर्वगुण संपन्न असे राजे होते. काळ्याकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत, कितीही संकटे आली तरी डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करत, आपल्या सवंगड्यांच्या मदतीने बलाढ्य शत्रूंशी लढा देत एका वीर पुत्राने गुलामी नाकारत स्वराज्य निर्माण केले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे जगात एक होता, जगात एक होता. आजच्या सर्व परिस्थितीकडे पाहून शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराविषयी महती सांगताना एवढंच म्हणावेसे वाटते, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते शिवाजी महाराजांचे. म्हणूनच तर आज 400 वर्ष होत आली तरीही शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. शेवटी एवढंच म्हणावेसे वाटते, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणात तयांच्या गडकोटी वसला, मानवतेच्या त्या देवापुढे काळही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी झाला, असा एक शिवसूर्य रायगडी झाला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की। धन्यवाद.